याला आता सॉससोबत खा किंवा गोड दह्यासोबत खा किंवा अशी खाल्ली तरी छान लागेल.
नमस्कार, चला आज करूयात आपण नागपूर स्पेशल सांबार वडी. आता ही सांबार वडी कशी केल्या जाते, विशेषतः आधी कशी केल्या जायची जेव्हा मी शिकले तेव्हा, आणि आता कशी भरल्या जाते. आता वडी लहान केल्या जाते, कारण काय की आता लोकांची आवड जी आहे ती कमी झाली घरी खाण्याची. विशेष लोकांना जे आवडते ते खाऊ गल्लीतलं, त्यामुळे घरची खाण्याची आवड लोकांची कमी झाली, विभक्त कुटुंब झाले, त्यामुळे आता छोट्या वड्या भरल्या जातात. आणि पूर्वी जे आहे ना, कुटुंब मोठे होते, आवडीने सगळे खायचे, शिवाय शेजाऱ्या पाजाऱ्यांनाही दिल्या जायचं, त्यामुळे भरपूर करावं लागायचं आणि मोठ्या मोठ्या वड्या भरल्या जायच्या. तर त्या कशा भरायच्या आपण बघूयात. या दिवसामध्ये सांबार भरपूर मिळतो, स्वस्त मिळतो आणि विशेषतः जर तुम्हाला गावराणी सांबार चांगला मिळाला तर त्याची वडी जी बनते ना ती अतिशय चविष्ट बनते, त्याला इतका छान सुगंध असतो ना. तर जर तुम्हाला सांबार वडी खरंच करायची असेल नागपूर पद्धतीने तर गावराणी सांबार निवडा आणि त्याची वडी एकदा खाऊन बघा. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला अजूनच वेळ असेल तर वडी आधी वाफवून घ्या आणि मग तळा, मग बघा त्या वडीची चव किती छान लागते. आज आपण तळलेल्याच वड्या बघूयात. तर आता सुरू करूयात सांबार वडीची रेसिपी.
एक कप बेसन, पाव कप मैदा, याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. याला चाळून घ्यायचं आहे. मैदा किंवा गव्हाचं पीठ घातलं ना की आपली पाती जी आहे ते तुटत नाही. नुसतं बेसनाची केली तर तुटते. याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा ओवा, हा कुचकरून घालूयात आपण. ओवा जर कुचकरून घातला ना त्याचा स्वाद छान येतो. एक अर्धा छोटा चमचा हळद घालायचे, अर्धा चमचा तिखट, चवीपुरतं मीठ घाला, दोन चमचे तेल. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याला भिजवायचं आहे. आता पाणी एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे उंडी आपली सैल नाही होणार. उंडी टाईट भिजवायची आपल्याला, पाती आपली चांगली लाटल्या गेली पाहिजे, चिपकायला नको. बघा अशा प्रकारे एवढी घट्ट आपल्याला उंडी हवी आहे. आता हिला साधारण पंधरा ते वीस मिनटं सेट होऊ देऊया आपण.
सांबार वडीचं सारण करण्यासाठी
थोडंसं खसखस भाजून घ्यायचं आहे, याचा तटतट आवाज होईस्तोवर याला परतायचं आहे आपल्याला. आता हे खसखस आपलं भाजून झालं, याला काढून घेऊया. आणि आता याच कढईमध्ये आपण घालूयात थोडीशी चारोळी. हिला पण परतून परतून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जळू द्यायची नाही आहे, मॉइश्चर जाईस्तोवर थोडंसं भाजायचं आहे.
सांबार वडी किती करता त्या त्याच्यावर डिपेंड आहे किती घालायचं. ही ऐच्छिक आहे, तुम्ही घालायची तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल.
थोडं खोबरा किस. तर हे जे साहित्य मी टाकते हे एक पाव सांबारच्या जोडीसाठी टाकते मी. तुमची रिक्वायरमेंट कुटुंबाची किती आहे त्यानुसार तुम्ही डबल करू शकता. जर तुम्ही अर्धा किलोची करत असाल तर याच्या डबल करा. हलकंसं भाजून घ्यायचं आहे. याच पॅनमध्ये आपण अगदी थोडंसं छोट्या चमच्याने दोन चमचे आपण साधारण तेल घालू याच्यात, खूप जास्त नाही घालायचं भाजीसारखं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत ह्या दोन हिरव्या मिरच्या चिरून, हिरवा लसूण पात वापरायची आपल्याला हिरव्या लसणाची. हिरवा लसूण जर तुम्हाला अवेलेबल नसेल तर तुम्ही लसणाच्या पाकळ्या ठेचून किंवा बारीक कापून टाकू शकता. आणि हिरव्या कांद्याची पात हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. कढीपत्ता ताजा घाला किंवा घरात अशी पावडर करून ठेवली, क्रश करून ठेवला कढीपत्ता तो तुम्ही वापरू शकता. तर मी असं सुकवून ठेवते, क्रश करून मग त्याला टाकते. आता बघा हा कांदा झाला आहे आपला. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे शेंगदाणे कूट आणि हे भाजलेलं आपलं खसखस चारोळी आणि खोबरं. आता गॅस बंद करून द्यायचं आणि याला परतायचं आहे. थोडंसं आमचूर पावडर टाकायचं म्हणजे छान गोड आंबट चव येते. सांबार वडी करताना शक्यतोवर गावरानी कोथिंबीर घ्यायची. याला सुगंध खूप छान असतो. याला स्वच्छ धुवून सुकवून कोरडी करून घ्यायची आणि मग याला बारीक चिरून घ्यायचं. बघा हे सारण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर साखर घालायची आणि चवीपुरतं मीठ. आता याला छान मिक्स करून ठेवायचं. आता हे जे सारण आहे हे तुम्ही एक दिवस आधी करून ठेवू शकता. हे फ्रीजमध्ये दोन तीन दिवस आरामात राहते, कारण कोथिंबीर तोडणे, त्याला धुणे, ते सुकू देणे, मग त्याला कापणे आणि परत वडी करणे हे कधीकधी एका दिवसात शक्य होत नाही. म्हणून असं हे सारण जे आहे हे करून ठेवून द्यायचं आणि मग याच्या आपण वड्या करू शकतो. कोथिंबीर अशी जर कोरडी ठेवली ना तर याला पाणी नाही सुटत, म्हणून ही कोथिंबीर कधीच परतायची नाही. कोथिंबीर फक्त धुवून बारीक चिरून कोरडी करून ठेवायची आणि जे सारण आपण परतलं ते मग याच्यामध्ये मिक्स करायचं. आता हे सारण तुम्हाला हवं तर तुम्ही आता वड्या भरू शकता किंवा याच्या तुम्ही दुसऱ्या दिवशी पण भरू शकता. हे दोन ते तीन दिवस छान राहते फ्रीजमध्ये. आता वड्या कशा करायच्या ते पाहूया आपण. हे सारण आता आपण बाजूला ठेवूया. बघा आपली उंडी पण मुरली आता. याला थोडं चोळून घ्यायचं आणि याच्यात गोळे करून घ्यायचे. तुम्हाला हवे तशी उंडी लहान मोठी, साधारण लिंबूच्या आकाराचे असे गोळे करून घ्यायचे.
घोळण्यासाठी थोडा मैदा घेऊयात.
याला घोळण लावायला मैदा घ्या किंवा गव्हाचं पीठ घ्या. आणि आता एक एक कुंडी घ्यायची आणि पाती लाटायची. आता याच्यामध्ये आपण मैदा घातला आहे बेसनामध्ये, त्यामुळे आता आपली पाती पण छान लाटल्या जाईल बघा, आणि तुटणार नाही, ढिसूळ पण होणार नाही.
साधारण अशी पातळ अशी पाती लाटायची. आता ह्या वड्या आपण दोन प्रकारे भरू शकतो. एक तर पूर्वी जशा भरायच्या गोल तशी, किंवा आता छोट्या वड्या, आता पूर्वीसारखे मोठे मोठं कोणी खात नाही, कोणाला आवडत नाही, तर मग छोट्या वड्या भरल्या जातात. काळा मसाला आहे, गोडा मसाला ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि पातीला लावायचं, याने ना छान टेस्ट येते बघा याला. पूर्वी कशी भरल्या जायची ते तुम्हाला दाखवते मी पहिल्यांदा. ह्या ज्या कडा आहेत याला थोडं पाणी लावून घ्यायचं. ह्या कडा थोड्या थोड्या अशा दोन्ही साईडने दाबून घ्यायच्या. याहीपेक्षा मोठ्या मोठ्या वड्या भरल्या जायच्या, कारण भरलं मोठं कुटुंब असायचं, हे खूप सारं लागायचं, त्यामुळे मोठ्या मोठ्या वड्या भरल्या जायच्या. ही अशी फोल्ड मारायची आणि अशी गोल गोल वळवायची. इथे काठाला परत पाणी लावायचं. पूर्वी अशा लांब वड्या भरल्या जायच्या. असा दाब द्यायचा, म्हणजे हे जे टोक आहे ना हे उलत नाही तेलामध्ये, नाही तर मग हे उलते. हे छान दाबून द्यायचं. ही झाली आपली पारंपरिक वडी. अशी आई आजी ज्या भरायच्या, मी जेव्हा शिकले तेव्हा अशा वड्या भरल्या जायच्या. आता हळूहळू बदल झालेत, खाणारे पण आवडीने खात नाहीत, खूप जणांना नाही आवडत. छोट्या वड्या आल्या तर आपण आपण आता तशी पण वडी एक भरून बघूया.
बघा परत आपण एक कुंडी घेऊया आणि पाती लाटूया. दुसरी वडी कशी भरायची ते बघूयात आता आपण.
आता कशा वड्या भरल्या जातात बघा. आता छोट्या वड्या भरल्या जातात, म्हणजे तळा तळायला पण सुटेबल आणि खाणाऱ्याला पण सुटेबल. खूप जास्त नाही आवडली एखाद्याला तर ते परत करत नाहीत. सगळीकडून छान लावून घ्यायचा हा मसाला, म्हणजे वडीला छान चव येईल. काठांना पाणी लावायचं, हे इकडून दाबायचं असं आणि हे इकडून दाबायचं, हे टोक असं.
आणि आता खालच्या वरच्या ज्या कडा आहेत त्या या वडीच्या आपण वरून दाबतोय. हे बघा, आता ह्याला पाणी लावायचं थोडंसं आणि वरून छान दाबून द्यायच्या. दोन्ही बाजूने दाबून झाल्यावर दोन हाताच्या मध्ये म्हणजे दोन तळवे तळव्यात घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी याला चांगला दाब द्यायचा.
ही झाली एक दुसऱ्या प्रकारे. आणखी एक दाखवते मी तुम्हाला किती प्रकारे तुम्ही भरू शकता वडी. ह्या वड्या जर तुम्ही वाफवून तळल्या ना त्या आणखी छान लागतात. बघा अजून तिसऱ्या प्रकारे कशी भरायची ते दाखवते मी तुम्हाला. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वडी भरू शकता. आता याच्यामध्ये आधी हे काठ दाबून घ्यायचे, मग हे काठ दाबायचे.
तुम्हाला जी आवडेल ना ती तुम्ही भरा. हे छान दाबून द्यायचं. असे तीन प्रकारे वेगवेगळ्या तुम्ही वड्या भरू शकता. तेल आधी छान तापवून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचा. तेल तापलं आहे आपलं. आता एक एक वडी आपण याच्यामध्ये तळून घेऊया. पसरट पॅन असलं ना तर एका वेळी तुम्ही दोन वड्या तळू शकता. तेल तापलं की गॅस कमी करायचा आणि मंद गॅसवर तळायचं याला. छान ब्राऊन कलर येईस्तोवर याला परतायचं आहे. नागपूरमध्ये हे स्पेशल वडी आहे. कोणी याला सांबार वडी म्हणतात, कोणी कोथिंबीर वडी म्हणतात, कोणी pudachi vadi म्हणतात. अशा झाल्या ह्या वड्या आपल्या ब्राऊन. आता याला आपण काढून घेऊया. तर वड्या टाकताना टिश्यू पेपरवर टाकायच्या म्हणजे तेलकट होत नाहीत. ही वडी तुम्ही सॉससोबत खा किंवा अशी खा किंवा गोड दह्यासोबत खा, खूप छान लागते. बघा आता अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या तळून घेऊयात. मंद गॅसवर हळूहळू तळायचं याला.
बघा, एक वाटी बेसनामध्ये आपल्या ह्या एवढ्या वड्या तयार झाल्या. असं अर्थात तुम्ही साईज किती लहान मोठी करता त्यानुसार भरायच्या. आता ह्या वड्या आपण सरळ केल्या अशा दिसतात, उलट्या ठेवल्या तर अशा दिसतात. बघा, ह्या अशा उलट आणि ह्या अशा सरळ. एक अशी भरली आणि एक अशा प्रकारे भरली. तुम्हाला जशा आवडतात तशा तुम्ही भरू शकता. आता ह्या सॉससोबत खा किंवा तुम्हाला जशा आवडतील. ह्या शिळ्या झाल्या तरी छान लागतात, म्हणजे गार पण छान लागतात ह्या वड्या.